चालू जमाना म्हणतो, हल्लीची पोरं त्यांच्यावर म्हणतो. बाई फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची आकड बाई ग. ए फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची आकड बाई ग. अहो बघा या फॅशन पायी बायको नवऱ्याचं ऐकत नाही. हे बघा या फॅशन पायी बायको नवऱ्याचं ऐकत नाही. दूध बाळाला पाजी नाही, मने सौंदर्य जातय ग बाई. ही पिरा कोण फिरतोय फकड बाई ग, पोरा पोरींची आकड बाई. कलियुगात नारळी शिकली, कुंकू सोडून लावली टिकली, डिस्को पंजाबी घालते नकली, मला आणा डिस्कोच कापड बाई ग, या पोरा पोरींची आकड बाई ग. फॅशन निघाली रोकड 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 बाई ग, या पोरा पोरींची आकड बाई ग. गेला बुचडा येणी सोडली, डिस्को भांगाची सवय जोडली, आई बापाची मर्यादा तोडली, लग्नाआधीच मैत्री जडली, पुरी बघून गातो या छकड बाई ग, पोरा पोरींची आकड बाई. पहिली केली मरून गेली, दुसरी केली पळून गेली, तिसरी केली बरी निघाली, फार हुशार मॅट्रिक शिकली बाई ग. सुन सासूला बोला ना धड बाई ग, पोरापोरीची आकड बाई ग. मने गणपत कथा ही न्यारी, अशी कशी ही दुनियादारी, आई बापाला केलं या वैरी, फॅशन वाढली भारी, लाज धरी ना हल्लीचा माकड बाई ग, पोरापोरीची आकड बाई ग.